झालं असं.
चहावर आहे सकाळपासून.
हा नका सांगू मला, द्या पैसे. चला होय आबा, जायचं का नाही आपल्याला?
हा बरोबर आहे ना, डेप्युटी संघ असल्यावर तू काही चहावर राहशील का सांगा?
मग हा काही सांगत आपलं. द्या द्या
काही बोलतो काही बोलतो.
खा खा.
द्या द्या द्या.
अरे सगळ्यांनाच फुकट खायचं, आता तुम्हीच राहिले होते. अरे नुसती दिसायला 1,10,000 दिसतेत. सकाळपासून चहावर आहे. लोकांचे दिलेले घेतलेले सगळे देऊन टाकलेत ना. नांगरठीचे 2200, 2 एकराचे 4400, 1700 रोटा झाले 3400, 1400 सारे पाडायचे 2800, नानांना दिले 600 कमी. कांदे काढणीचे 11,000, लागवडीचे उसने घेतलेले द्यायचे वसनचे, अजून ते संजू खेंगटाचे द्यायचे बियाचे. अरे राहिलं काय त्याच्यात? 12,000 13,500 रुपये, 96 96.5 तर खर्च झालाय. अरे श्यामा सगळेच खायला टापलेले आहेत. इथं आहे ना मार्केटमध्ये गेलं का आपलाच कांदा आपण असा बोतावणी बघायचा. गोण्याच्या बोकांनी उभे राहतात, लाथानी कांदे ढकलीत येत. चाललाय निलाव 300 400 यांच्या बापाचा आहे. 600ला थांबला, सदा 600 निघाले भामट्यावनी. आपल्या मालाचा भाव ठरवायचा अधिकार नाही बाबा आपल्याला. नुसती नावाला लोकशाही आहे बोकांडी बसलेली आपल्या. दूध 25, टमाटे झाला राडा, भाव वाढले का वाटोळं झालं. संत्र्याचं काय झालं 300-400ला कॅरेट, आता भाव वाढेल. ते ठेवते ना आपले, इकडं तिकडं गेला माल का झालाच. हरभऱ्याचे झाले ते 4 कट्टे 500-400 नी. डाळ 80 रुपये 90 रुपये. अरे हॉटेलमध्ये मिसळीवर थोडा कांदा मागायला गेल ना, त्याचे बी आडे तिडे पैसे लावित येत. आणि या पट्टीत 13,500. अरे बायकोची चप्पल फाटली रे, 2 महिने झाले, खालून तुटली, खालून टाचे मारून वापरी ती, फवारा मारलाय, तिने खुरापणी केली. आमचं काय धरलंय त्याच्यात? हा अरे बळीराजा बळीराजा म्हणता, बळीराजाला लाईट 8 ते 12, 12 ते 8, 4 ते 8, खाली किडूक येत आहे का इचू येतोय, रातचं पाणी भरा, पाठ्य पाणी भरा, आणि तुम्ही मालाला 300-400 भाव. बळीराजा म्हणायचं आणि त्याच्या बोकांनी पाय देऊन त्याचा बळी घ्यायचं काम चाललंय श्यामाई. अरे कित्येक जण आले आणि गेले, नुसतेच आम्हाला फक्त वापरून घ्यायचं काम चाललंय.
सदा, ए सदा, नको कचू.
अहो डेपुटी, खातायची नाही गोष्ट, आज्या पंजापासून शेतीच करीत आहे. एक दिवस तरी त्याला त्या आपल्या कष्टाची आहे ना किंमत कळन, तेच आपलं काहीतरी चांगलं वाईट करीन. जा चला पार्टीला जाऊ, चला.
नको सदा भाऊ, चुकलं आमचं, नको.
चुकायचं नाही, जाऊ द्या. अरे किती फाटके असले ना शेतकरी इतकं मन कोणाचं मोठं नाही. चला काय होईन ते होईन.
नाही नाही नाही.
ए सदा, बघ पार्टी नको काय नको, एक कर शामराव, तू काय कर घरून डाबा घेऊन ये बरं का. ज्याला तू तुझ्या घरून डाबा घेऊन ये, मी घरी फोन करून सांगतो माझ्या घरून डाबा घेऊन ये, मी सदाला घेऊन त्याच्या वावरामध्ये येतो, मस्त तिथं पार्टी करू आपण.
करू करू करू.
आणि तोच काना ह्या बुक्कीनं फोडू.
हा, चला.
चल चला चल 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 चला चल चल या सगळं घेऊन.
एवढं नाराज नाही व्हायचं कधी.
चला तात्या, तुम्ही बी चला.